खाली करून निघाले आपण आता वाड्याला. हा भिवंडी वाडा रोड आहे आणि ह्या रोडवरून आपण आता चाललोय पुढं लोडिंग करायसाठी. दिवसभर आपलं अनलोडिंग झालं होतं सकाळी 1 वाजेपर्यंत झालं होतं, पण काय मग कसं आहे भावा ना आपला आजचा नॅशनल हायवे एकदम मस्त, एकदम हायवे, एक बारका सुद्धा खड्डा नाही. फक्त जरा रोड सरळ आहे, त्याच्यामुळे जरा गाड्या वाकड्या तिकडे होत्या त्या. घेतो लोडिंग करायला. त्यांना काय उठवलं पण नाही आणि काहीच नाही. मग आपली गाडी इकडे लावली होती साईडला आणि निवांत झोपलो होतो. इकडं हा लोडिंग पॉईंट आहे. आपल्याबरोबर आल्या होत्या 5-7 गाड्या, त्या गेल्या गाड्या भरून आणि आपल्याला इथंच लावलं झोपायला. आता म्हटलं तर सकाळ घेतो लोडिंग करायला, साहेब लोक आल्यावर घेतो म्हणलं. आता बघू आता काय करतात. काय लय अवघड काम आहे. वाड्याच्या थोडं अलीकडं आहे ना मंजिरी गाव आहे. तर भावांनो, आपण आज गेलो होतो भिवंडीमध्ये खाली दोन ठिकाणी आणि आता खाली करून निघाले आपण आता वाड्याला. हा भिवंडी वाडा रोड आहे आणि ह्या रोडवरून आपण आता चाललोय पुढं लोडिंग करायसाठी. दिवसभर आपलं अनलोडिंग झालं होतं सकाळी 1 वाजेपर्यंत झालं होतं, पण काही मालच नव्हता आणि मार्केट भरपूर शांत असल्यामुळं काही माल भेटला नाही. आणि आता माल भेटलाय तर मग आता मग निघाले आता लोडिंग करायला. तर ते पार्टीवाल्यांना सांगितले की तुम्ही या, तुमची मी गाडी लोडिंग करून घेतो. मग आता निघालो, चाललाय पुढचा प्रवास. आता रस्ता पण जरा खराब आहे, पण आता काय जावं लागणार आहे, नाही तर आजचा दिवस इथं झोपून काढण्यापेक्षा मग जरा धडधड सहन केलेली बरी. मग कसा आहे भावा ना आपला आजचा नॅशनल हायवे, एकदम मस्त, एकदम हायवे, एक बारका सुद्धा खड्डा नाही. फक्त जरा रोड सरळ आहे, त्याच्यामुळे जरा गाड्या वाकड्या तिकडे होत्या त्या. आता बघा आहे का, भरपूर नुसतंच खड्डाच खड्डा इथं, सगळा खड्ड्यांचाच रस्ता आहे. कुठं ह्याला नुसतं डांबार पण दिसना, काहीच दिसना. आपला बांधीकडचा रस्ता तरी बरा आहे का. खड्डा कशा चालवायच्या अशात ना गाड्या, लई बेकार अवघड परिस्थिती आहे रस्त्याची. पण आता काय, आता आपल्याला झालता उशीर, त्याच्यामुळे मग काय मालच नाही काय. आता पर्याय नाही, पर्याय नाही म्हणून आपल्या इकडे जायची बारी आली आहे. पर्यायच नाही कसला. असलं खड्डं इथं नको एवढं. आता बघा एक बस पूर्ण आली आहे, नाही का, कसं नुसतं झुलं इथं, बरा अवघड खेळ आहे सगळा. तर भावांनो, आता आपण आलो कंपनीत आणि आता चाललो एंट्री करायला. हे पास आहे आपला आणि इकडं पुढं ऑफिस आहे, तिकडं सांगितलं वॉचमन साहेबांना एंट्री वगैरे करायला. मग आता निघाले पास घेऊन एंट्री करायला.
तर आता आपण पास वगैरे केलेला आहे जमा आणि त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही जाऊन गाडीमध्येच बसा, तुम्हाला आलं की फोन करतो. मग आता निवांत येऊन बसलोय गाडीमध्ये, आपलं पडलोय निवांत जरा. म्हणजे आता संध्याकाळी पण गाडी चालवावं लागेल. आत्ताची आपली दुसरी ट्रिप आहे सलग. मग आता जरा तुम्ही म्हणतात झोपा निवांत, कारण की आता लय म्हणजे तुम्ही तर बघितलंच असेल रस्ता रस्ता तर एवढा खराब होता. एक 20 ते 25 किलोमीटर होतं रनिंग भिवंडीपासून. हे आंबाडी आंबाडी म्हणून गाव आहे, तिथं आपण आलो आहे पत्रा खाली आपलं भरायसाठी बोरचा. तर रस्ता एवढा खराब होता की कुठंच डांबर नव्हतं, सगळं नुसतेच खड्डा इथं. आणि खड्डं जे एवढं मोठं आहेत की गाडी एमटी गाडी तेवढी अशी आदळत होती, नुसती दना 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 आदळत होती. त्याच्यामुळे तर आत्ता कंबर एवढी दुखायला लागली आहे, तर गाडी चालवायची पण आता इच्छा नाही. पण आता काय करायचं, आता आलोय भरायला, त्याच्यामुळं आता भरलीच पाहिजे गाडी. मग बघू आता साहेब म्हणल्यात फोन करतो, मग तोपर्यंत जरा आता आराम करतो जरा. बघू कधी फोन करतात काय आणि लोडिंग कधी होते. मग लोडिंग करायचं ना आपलं निघायचं परत पुढच्या प्रवासाला.
कसं चाललंय भावांनो सकाळच्या पारी काम? थंडी तर भरपूर आहे, पण काय आहे, कष्टाला पर्याय नाही, त्याच्यामुळं करावं लागतंय. अवघड आहे. त्यात बाबांना स्वेटर बिटर काय नाही, थंडी पण नाही इकडं भरपूर आहे. वाड्याच्या साईडला आंबाडी म्हणून गाव आहे, इकडं लय थंडी आहे. आता ही बघा गाडीच्या टायरावरनं बघा कसं पाणी हे झाले. मग ह्याच्यावरनं तुम्हाला कळेल की थंडी किती आणि काय हो का. आता हे नुसतं घामाचंच पाणी पडलंय, नुसतं का दवारानं अजून तर टपकतंयच पाणी सगळं इकडं ओलं झालंय. एवढं तर थंडी आहे इकडं. आणि इकडं पुढच्या टायराला पण आले बघा, अजून पाणी टपकतंय. आणि ह्या तर एवढ्या थंडीमध्ये बाबांना काय स्वेटर बिटर काय घातलं नाही आणि त्यातच चाललंय त्यांचं काम. कष्टाला पर्याय नाही, त्याच्यामुळं करावं लागते.
तर भावांना आता आपल्याला आलता फोन कंपनीमधून, लोडिंग करायसाठी बोलावलं त्यांना. आत्ता जराच पडलो होतो 5 मिनटापूर्वी, आत्ता 5 मिनटं झालं होतं पडलो होतो, तेवढ्यात कंपनीमधल्या साहेबाचा आलाय फोन, म्हणल्यात लोडिंग करायला या. चला आता गाडी काढली पाहिजे.
तर गुड मॉर्निंग भावांनो, सकाळच्या वाजले ते 8 आणि आपण आलो होतो काल लोडिंग करायला. लोडिंग काही झालं नाही आणि ते म्हणलेले रात्री मला, म्हणले ते जेवण वगैरे या, जेवण करा आणि झोपा निवांत, तुम्हाला 1-2 वाजता घेतो लोडिंग करायला. त्यांना काय उठवलं पण नाही आणि काहीच नाही. मग आपली गाडीकडे लावली होती साईडला आणि निवांत झोपलो होतो. इकडं हा लोडिंग पॉईंट आहे. आपल्याबरोबर आल्या होत्या 5-7 गाड्या, त्या गेल्या गाड्या भरून आणि आपल्याला इथंच लावलं झोपायला. आता म्हटलं तर सकाळ घेतो लोडिंग करायला, साहेब लोक आल्यावर घेतो म्हणलं. आता बघू आता काय करतात. काय लय अवघड काम आहे. वाड्याच्या थोडं अलीकडं आहे ना मंजिरी गाव आहे. आता बघा, ह्यो तर विषय सगळ्यात हार्ड आहे एकदम. बघा, ह्याच्यात तर पाणीच गळते बघा थंडीमुळं. कसं या लय वांगाळ थंडी आहे इकडे. हे नुसतं वाघाळच्या वाघाळ आल्यात सगळीकडे आणि नुसतंच पाणी बघा. थंडीचा विषय हार्ड आहे इकडे.
तर भावांना, आपण आलतो काल 6 वाजता आलतो कंपनीमध्ये आणि आता वाजले ते 12 वाजले त्या, तरी पण अजून नाही घेतली लोडिंगला. साहेबाला म्हणलं बाबा भरायची असली भर, नाही तर नको भरू. पण म्हणलं गाडी भरायची असली तर बघ, नाही तर म्हटलं मग मला आहे म्हणलं दुसरा माल. मग तेव्हा साहेबांना म्हणलं की इथं लावा गाडी. लावली गाडी. आता एक 10 ते 15 मिनिटात म्हणलं होईल गाडी लोडिंग करायला सुरुवात. बघू आता मग कधी लोडिंग बिडिंग करतात. काय अवघड आहे. नाश्त्याची पण सोय नाही तर काय नाही. रात्री तर असं उपाशी राहावं लागले. आता म्हणतात, आता बघू घेतात भरायला. बघू आता कधी भरायला घेतात. तर काय भावांनो, लय जीव वैतागून गेला या. काल 6 ते आता 12 वाजले त्या आणि भरपूर टाइम झाला या. बघू आता, आलंय वाटतं क्रेन पण. आले आता क्रेन मटेरियल घेऊन. आता होईल लोडिंग करायला सुरुवात. आता गाडी घ्यावं लागेल मागं जरा. चला मग आता घेतो गाडी भरून. बाकीच्या पण गाड्या आल्यात लोडिंग करायला. 16 टायर, 12 टायर आले त्या डबं इथं.
तर भावांनो, इथं बाबा ह्या कंपनीमध्ये एवढं जे अवघड आहे की इथं कंपनीमध्ये तर जवळ हॉटेल आहे जरा, एक अर्धा किलोमीटरवर हॉटेल आहे. पण रात्री काय मला म्हणले तुमची गाडी भरायला लावायची, त्याच्यामुळे तर रात्री पण काय जाता आलं नाही. आणि आता सकाळी म्हणलं जावं तर परत ना ते पण म्हणले की बाबा तुमची आता गाडी भरायला लावावं लागेल. त्याच्यामुळं ती सकाळी 6ला म्हणलं होतं आणि आता वाजल्या त्या 12, मग 5-6 तास झाले, तासाचं हेळकांड झाल्या होत्या. पण आता लावली भरायला. तर बाबा कधी तुम्हाला ह्या कंपनीतलीच ऑर्डर जर भेटली, इथे आंबाडीच्या पुढं या, एकदम थर्ड क्लास लेवलचं लोडिंगचं या. पहिल्या 6 नंतर ना तर अजिबात तुम्ही ह्या कंपनीमध्ये येऊच नका, कारण की 6 नंतर नाही तर लोकलच्याच गाड्या भरायला सुरुवात होते. आपल्या म्हणजे बाहेरच्या गाड्या, लोकलच्या म्हणजे इथून मुंबईमध्ये फिरणाऱ्या गाड्यांचंच लोडिंग होतं इथं, आणि आपल्या बाहेरच्या आलेल्या गाड्यांचं काही लोडिंग इथं होत नाही. आणि त्यांची तीच दादागिरी. आपण जरी सकाळी जरी येऊन 6ला थांबलो तरी आपलं लोडिंग होणार नंतर ना, नंतर एक 10-12 तासानंच लोडिंग होणार. तर त्याच्यामुळं बाबांनो कधी जर तुम्हाला जर या कंपनीची ऑर्डर भेटली तर सकाळी 6च्या म्हणजे संध्याकाळी 6च्या आतमध्येच आला तर ठीक, नाही तर संध्याकाळी 6 नंतर होतं आहे लोकलचं लोडिंग सुरू. आणि नंतर ना लोकलवाली काय आपल्याला इथं काय शिरून देत नाहीत आणि गाड्या पण लावून देत नाहीत. काल मी माझी गाडी लावली होती डॉगला, पण त्यांना काय केलं लोकलवाल्यांना, त्यांना ते गेलं साहेबाकडे गेले आणि साहेबाला सांगितलं की बाबा ही गाडी काढा, इथं आपली लोकलची लावा, म्हणून त्यांना लोकलची गाडी लावली आहे आणि आपल्याला लावलंय बोंबलायला. जाणे मुर्दे आता घेतलंय, सकाळचं झालंय सुरू, सगळं मटेरियल वगैरे आलंय, बांधा बांधी पण झालंय सुरू. मग बघू आता. तर बघा भावांनो, कधी जर आला या कंपनीत तर फसून जर एखाद्या वेळेस जर काही माल जर भेटला नाही आणि जर लास्ट पर्याय जर ह्या कंपनीचा म्हणजे ह्या कंपनीतला जर तुम्हाला माल भेटला तरच या. आणि रस्ता पण लय खराब येताना आणि लई या म्हणजे कुठं रस्ता पण चांगला नाहीच, सगळं खड्डच खड्डं इथं. तर बघा भावांनो, लास्ट पर्याय असेल जर तुम्हाला कुठंच काय माल भेटला नाही तर ह्या कंपनीमध्ये भरा या, पण सुटायची गॅरंटी काय नाही. आता मलाच झाल्यात कमसे कम 15-16 तास झाले इथंच या कंपनीमध्ये या.